जागतिक बँक यांचे प्रतिनिधींनी महापालिका क्षेत्रातील पूरबाधित होणाऱ्या काही ठिकाणांना भेटी दिल्या. दिनांक 26 जून 2024 रोजी सांगली, मिरज आणि कुपवाड महापालिकेस जागतिक बँकेच्या प्रतिनिधींनी भेट दिली. त्यावेळी जागतिक बँकेच्या प्रतिनिधी यांचे स्वागत करण्यात आले. आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांच्या उपस्थितीत स्थायी समिती सभागृहामध्ये जागतिक बँक अनुकंप कारंथ, वरिष्ठ आपत्ती जोखीम व्यवस्थापन विशेषतज्ञ, सवियन ग्रोवर, वरिष्ठ वित्तीय व्यवस्थापक विशेषतज्ञ, वरुण सिंग, वरिष्ठ सामाजिक विकास विशेषतज्ञ, श्रीमती नेहा व्यास, वरिष्ठ पर्यावरण तज्ज्ञ. सांगली, मिरज आणि कुपवाड महापालिका क्षेत्रातील पूरबाधित क्षेत्र आणि पावसाळी दिवसात साचून राहणारे पाणी, रस्ते तसेच शामरावनगर या भागात पावसाळ्यात साचून राहणारे पाणी निचरा करण्यासाठी उपाययोजनाबाबत यावेळी चर्चा करण्यात आली. यावेळी गुरव अँड कन्सल्टंट यांनी स्ट्रम वॉटर मॅनेजमेंटबाबत प्रेझेंटेशन दिले. सांगलीतील महापूर नियंत्रण करण्यासाठी महापालिकेने जागतिक बँकेच्या अर्थसाह्यासाठी आयुक्त शुभम गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली शासनाकडे 476 कोटींचा प्रस्ताव सादर केला होता. या प्रस्तावाच्या अनुषंगाने जागतिक बँकेच्या पथकाने सांगलीतील महापूर बाधित अनेक ठिकाणांची पाहणी केली. सदर पथकाने सांगली शहरातील काही भागांना भेटी दिल्या आहेत. त्यामध्ये शामरावनगर, KT बंधारा, आयर्नवीड पूल, मंगलधाम. सांगलीत आज जागतिक बँकेच्या प्रतिनिधींच्या पथकाने सांगलीतील नियमित पाण्यात जाणाऱ्या ठिकाणची पाहणी केली. यामध्ये कुंभारमळा, शामरावनगर यासह कृष्णा नदीच्या आजूबाजूचा परिसर तसेच मारुती चौक आदी परिसराची पाहणी केली. परिसरास भेटी दिल्या आहेत. यावेळी आपत्ती व्यवस्थापन केंद्रास भेटीवेळी चांगल्या प्रकारे नियोजन केले आहे, असे आपत्ती व्यवस्थापन केंद्र अद्ययावत केल्याबद्दल महापालिकेचे अभिनंदन केले आहे. यावेळी अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, चंद्रकांत खोसे, शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण, मुख्य लेखा परीक्षक शिरीष धनवे, डॉक्टर रवींद्र ताटे, सहाय्यक आयुक्त आपत्ती व्यवस्थापन नकुल जकाते, जनसंपर्क अधिकारी धनंजय हर्षद, विशेष कार्यकारी अधिकारी सुनील पाटील, अभियंता महेश मदने आदी उपस्थित होते.